मित्रांनो, ही आहे जनशताब्दी एक्सप्रेस. ह्याच्यानंतर आमची तेजस येईल. तर आता ही आली तेजस एक्सप्रेस. नमस्कार मित्रांनो, माझं नाव वरदराज सावंत, आपल्या चॅनल कोकण मालवणी बॉयमध्ये तुम्हा सगळ्यांसोबत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे, मी आता मुंबईला चाललो आहे. आमची ट्रेन आहे 5 वाजताची तेजस एक्सप्रेस. तर आता सध्या वाजले आहे दुपारचे 12. तर आता 4 वाजता आमचे रिक्षावाले काका येतील आणि आता आम्ही निघणार आहोत. तर चला आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. रिक्षावाले काका आलेले आहेत, तर चला आता आपण आतमध्ये बसूया.
तर मित्रांनो, आता आम्ही कुडाळ स्टेशनवर पोहोचलेलो आहे. आपण माझ्या आता पाठी पाहूच शकता. मित्रांनो, ही आहे जनशताब्दी एक्सप्रेस. ह्याच्यानंतर आमची तेजस येईल.
जनशताब्दी एक्सप्रेस प्लॅटफॉर्म क्रमांक 1 वर आले आहे. या गाडीने आगमन झालेल्या प्रवाशांचं आम्ही इथे स्वागत करतो.
तर आता ही आली तेजस एक्सप्रेस. तर मित्रांनो, आता आम्ही तेजसमध्ये आम्हाला व्यवस्थित सीट वगैरे मिळाली आली आहे. तर आता इथून आमचा प्रवास आता सुरू झालेला आहे. तर चला.
आपल्याकडे होता, पण आमची कोणी भरली नव्हती. माझी कोणी भरली.
तर मित्रांनो, गाडीच्या काचा थोड्या धुळकट असल्यामुळे आपल्याला बाहेरचं थोडं धुरकट दिसत आहे. आपण पाहू शकता, आपल्याला बाहेरची झाडे वगैरे काहीच क्लिअर दिसत नाही आहे. मित्रांनो, आता चिपळूण आलं आहे. आता गाडी चिपळूणवरून सुटली आहे.
नहीं, नॉनव्हेज बोला.
तर मित्रांनो, आता सध्याच रोहा येऊन गेला आहे. तर आता थोड्याच वेळाने पनवेल येईल. तर आता मी तुम्हाला पनवेलला पोहोचल्यानंतर तिकडची क्लिप दाखवतो. तर मित्रांनो, आता आम्ही ठाण्याला पोहोचलेलो आहे. तर आता इथून आम्ही लोकल पकडू भांडूपपर्यंत जाताना. चला, आता आपण भांडूपला जाऊया.
पोचलेलो आहे. तर आता माझ्या पाठी तुम्ही हा बोर्ड बघू शकता, भांडूप. तर मित्रांनो, आता वाजले 12:30 आणि फायनली आता आम्ही घरी पोचलेलो आहे. कसा होता आजचा व्हिडिओ मित्रांनो? तर आमची ट्रेन कुडाळात जरा लेट झाली होती आणि आम्ही आता घरी 1 वाजता पोचलो. आणि माझी आजी थोडी इमोशनल झाली होती, आपण व्हिडिओमध्ये बघितलंच असेल. तरी आता मी इथे मुंबईला 1-1.5 महिना असेल, तर इकडचे पण मी तुम्हाला काही व्हिडिओ टाकायचा प्रयत्न करेन. तर जर तुम्हाला व्हिडिओ असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. असेच जर नवनवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर कोकण मालवणी बॉय चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.